कुत्र मागच येते माझ्या. इस दिल में क्या है धडकन.
तूच दि दहा पाच मला, दहा पाच देतोय मला.
अगं bye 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 bye. Hello मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर लग्न लग्न स्वीटीचं सागरचं लग्न लग्न झालं एकदाच लग्न. आणि आता आम्ही सध्या जिंतीमध्ये आहे आणि आता आम्ही जाणार आहे देवाला, स्वीटी सागर त्यांच्या घरची आणि इकडून मी पूजा. काय झालं काय झालं?
मला नाही, मी पण
हा मग तुझ्याशिवाय माझं पान हलतं का भाऊ? तुला घेतल्याशिवाय मी जातो का कुठं? सकाळ जायचं म्हणलं तर तुला घेऊन जातो का नाही? हा त्यात काय नवीन आहे? जा मम्मी.
मला आजी संग जायचं.
हा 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 जा जा जा, मम्मीला आवराय सांग.
मला इथं थांबायचंय.
अरे मम्मीला आवराय सांग की काय कुठं चाललोय पळून, पण बुट घाल कालचा नवीन. तर आता आम्ही चाललो आहे देवाला. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला जायचं आहे शेगूडच्या खंडोबाला, त्याच्यानंतर राशींच्या देवीला, आणि नंतर बारामतीच्या पुढे एक होळ आहे आणि तिथं ढगाई मातेचं मंदिर आहे, तिथे पण जायचं आहे. त्या ढगाई मातेच्या मंदिरात मी पहिल्यांदाच चाललो आहे. तर चला बघूया, आज सगळं देवदेव करूया. सागर सुटीचं तिकडं आवरलेलं आहे, तर ते डायरेक्ट तिकडं शेगुडला येणार आहे आणि आम्ही इकडून डायरेक्ट शेगुडला जाणार आहे. तर चला. अयो माझं बाबू, माझ्या बाबूने चिखलात पाय भरला तुझा. भरलं वय, मग बुद्ध घालायचा असतो की. चल तू, चल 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 माझं पिलो. सकाळी सात वाजता निघायचं म्हणले तर सात नाही, आता दहा वाजले तर ह्यांचं आवरलं नाही. काय म्हणलं, आजीपाशी थांबायचं का? मी आजीलाच घेऊन चाललोय, मग काय करणार आता? आजीला घेऊन चाललोय. तर इथं चाललाय बांगड्यांचा हिशोब. किती नाव होया बांगड्या? चालू आहे का? किती?
एकशे वीस बायकांनी बांगड्या भरल्या.
अगं कमीच झाल्या, मला वाटलं शे पाचशे येतात काय की.
पाचशे कुठल्या वाड्या थोड्यांच्या सांगितल्या असते तर आले असते.
वहिनी वहिनी चला पुन्हा नाही माणसाला बोलवलं.
कुठे?
राशीनच्या आईला तिथं येतं अंगात.
अहो तुम्ही काय पण करावं.
का? अ देवाची चेष्टा नाही मी म्हणत, मी वहिनीला देवी आहे ना, मग अंगात का नाही येत? चल की पूजा,
आई सोडा ना म्हणती काकीला जाऊ नको, मी हाय तवर.
गुडे जाऊ दे, चल तू नाही तर गुडे चल.
मी हाय तवर जायचं.
हा बा बाकीचे आहेत का? हम्म. ताईला टेन्शन आलंय आता, बांगड्या काढून देऊ काय बाई, आता लयच बिल झालं काय
मी शंभर रुपयाला देणार म्हणलं, तुम्ही तुम्ही जास्त पैसे सांगितलं हाय अशा बांगड्या काढून.
होय आता झालंय काम, झालं ना, लग्न झालं ना आता.
कुठलं तरी हे करा की का बांगड्या तुम्हाला सांगतो काय केलं, हे पूर्ण बांगड्या तुम्हाला सांगतो अं, माझ्याकडनं भरल्यात, पण हे समजा पैसे दाजी देतात.
बावड्या.
दोन हजार तीन चार.
पाच, सहा, सात, आठ,
दाजींनी पैसे दिला कोण सांगतोय तुझं नाव सांग तर.
बावड्या एवढं पैसे दाखवू नको, लय फोन येतील या जमान्याचा.
नऊ, साडे नऊ तुम्हाला सांगतो. आणि दाजी म्हणतात की इथं मला काय ठेवा कुठं डोकं बघ एवढ्या माणसात तुझ्याकडे राहू दे, बघू परत सहा महिन्याने.
राहू दे मग तुझ्याकडे. चल की पूजा चल इकडे, पिवडे इकडे माग बस. हात धुला का? पाय पाय भरल्यात का? बूट कुठे? फ्रेश. जाताना खड्डा आला म्हणून दमाने घेतली. क्रॉस एक गाडी होत होती, त्यांनी ओळखलं फॅन आहेत बहुतेक. हे काय वाजतंय?
चेहरा ओळखीचा वाटतोय पांडू सर.
हा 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 नमस्ते नमस्ते नमस्ते.
चेहरा ओळखी देवाला. नाही थांबत नाही. मी म्हणले स्टॉप करायचं पाठवते का मधून
या की पूजा ताई तुम्ही पण.
बाळ आहे.
मित्रांनो फॅन भेटले, नियोजन पण फिसकाटलं इथं, कारण करमाळ्याला जायचं नव्हतं पहिले बोलले सगळेजण, आणि आता करमाळ्याच्या देवीला गेले तर तर आता आम्ही रस्ता बदलला होता, आता या खराब रस्त्याने चाललोय करमाळ्याला डायरेक्ट. आम्ही पण त्यांनी आधी सांगितलं असतं तर तो रोड सोडला नसता, तिकडला चांगला होता रोड. फायनली आम्ही पोहोचलो आहे करमाळा मंदिर सैराट. चला आमची वाट बघत बसल्या ते कुठंतरी. देवाच्या पाया सुद्धा पडायला गेले नाही आतमध्ये. कोण कोण आलंय चला बघू आपण आता.
मग गाडी सगळं ॲक्युरेट बसली.
हा ॲक्युरेट का डान्स?
डान्स करत का?
आता काय सांगू, रात्री बँड वाजलंय माझं.
असं असं शिटव.
इथं सैराटचं गाणं झालं होतं कुठलं तरी सैराट पिक्चर मधलं. तर आता इथं आपण एक शूट करणार आहे, यांची रील्स बनवणार आहे आपल्या स्वीटीची, सागरची आणि पूजाची माझी पण बनवून या, बघूया कशी होती. इंस्टाग्रामला फॉलो करा तुम्ही, Pandurang Waghmare झिरो एक नावाची I D आहे माझी इंस्टाग्रामला, त्याच्यावरती पण रील्स वगैरे येत असतात, तर तुम्ही नक्कीच फॉलो करा. काय करायचं तुम्हाला सांगतो. ओके, स्टार्टिंगला तर तुम्ही वॉकिंग करते याच्या सुट्या. हां, कम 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 here. Walking करता आला, समज मी स्वीट आहे, तिकडून यायचं यायचं यायचं, स्वीट आहे त्या खांबाला असं असं टेकायचं आणि तू असा हात ठेवायचा. आता इथं ऐका ना, तू हात असा असा हात ठेवायचा. ओके, आणि मग तू असं लाजून खाली बघायचं, लाजून खाली बघायचं, मग तू हळूहळू हळू माती म्हणजे तोंड तोंडाकडे न्यायचं असं असं, मग तू असं वर बघायचं आणि असं ढकलायचं ढकलायचं, फ्रेम आउट व्हायचं. ओके, व्हेरी गुड, चलो गो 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 गो.
नवरा नवरी चला दर्शन घ्या. ह्या देव्यांचं नाही, आतल्या देव्यांचं घ्या. कोणी तर सागर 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 सर. या ठिकाणी अलका कबूल यांचं सुद्धा शूटिंग झालंय आणि सैराट तर तुम्हाला माहितीच आहे. सो डझंट न्यू. होय अरे इथं काहीतरी होतं तसलं गजबीज काढलं काय? घ्या चला बसून घ्या. तर त्याचबरोबर आता आम्ही नवरा नवरी बरोबर आमचं पण दर्शन होतंय. आम्ही पण आता आलोच आलोच, आम्ही पण नवीनच नवरा नवरी असं समजा.
समजायचं नाही.
हा थांब, लावूया लावूया थांब.
पेटवायची होती की. वारा कसलं भारी येतात मागे. हात पाहुणा असतोय.
हे एकदम जुनं प्राचीन काळचं बांधकाम आहे बघा मित्रांनो. हे बघा हालत नाही अजून, किती पण वर्ष जाऊ दे, हालत नाही. हा हा चुन्याने बिण्याने मारले लय भरपूर वर्ष, म्हणजे I think चार पाचशे चारशे वर्ष झालं चला.
चुन्याने वाय केलंय चुना चुना.
दर्शन बिर्शन झालं, रील्स काढले, फोटो काढले. आता जायचं आपल्याला डायरेक्ट शिगोडला. आणि हे बघा पुन्हा एकदा बुरुज सैराटचे.
हो हो पोरगी.
उयू उयू उयू. हा बर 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 घ्यायचे का अजून तुला? घ्यायचं का?
हा
जा जा जा, पळ पळ, गाडीत बस गाडीत बस गाडीत बस, गो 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 गो.
बाद झालं.
अच्छा गावात
तिला जी जी पाहिजे ती उचलून चालली.
दादा अरे काय घ्यायचं बंडरा बिंडरा तसलं काय घेतलं का? चला आता शेगुड मध्ये आलोय सध्या आम्ही. पूजा आपल्याला घे की जा की आणजा. हा जा. गाणं म्हण की. हा गाणं म्हण की. अरे बेत्यातच का मी काय तुम्हाला साप दाखवतोय होय? हा
तुम्ही पुढे चालतंय का?
हा हे काय हो, संगच आहे.
याला म्हण की, याला म्हण की.
सागर उकडत नाही ना तुला? एसी लावलाय करतो आतमध्ये दोन बारके टोपडात. शिटे तू कुठं साडेतीनशे लावल्यात काय? तुम्हाला उकडत बरं नाही आपला एसी बीसी काय नसेल कुठे? हा इकडं आणलं. नको सावलीच नाही रे गाडी. ए घे उचलून चलो. ठीक आहे. अगं बाय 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 बाय.
हे काय झालं तिला? खाली सोड नको, पाय पोळत्याला. हा बास का खोटं इथंच बास असतं रे. अय अरे पाय पोळत्यात म्हणून हे टाकले ह्याच्यावर चालत या. चला इथं नवरा नवरी इकडे बघा रे. Very good.
खाली खाली वाकून पाय पडा.
हा का नाही आणले रे?
अरे करून आणली बाया.
हा तुमच्याकडे आहे का?
आहे की पुढे ते
पोराला दिली असेल मग.
तिथं पुढे आहे की तिथं तिथे दिसते की.
कुठे आहे की? आजीने हाय गाड्या, आजीने पान सुपारी ठेवली रे. आजीच्या पाया पडायला जाताना.
काय फुकट आहे का ठेवायचं?
घेऊन आले पाया पडत्या नाही तर काय करते नाही लगा दिली आता.
फुकट आहे.
ए चला उशीर झाला, चला डोके मांडा, चला पटकन, उशीर झालाय, कर्जत राशनला जायचं.
ए चला ना, ए चल की, चला चला
त्यांचं झालंय तिथे, चला तुम्ही पण.
अगं माझं पिल्लू टिकली लावली मा बाबून.
शंभू कडे द्या. तुम्ही पण चला, शंभू कडे द्या मोबाईल.
बाबू लय हेना वाटत, लय रडतो, लय राग येतो, लय रडती.
मग जवळ घ्या, दहा पाच द्यावा त्याला खायला.
रडावा तूच दि दहा पाच मला, दहा पाच देतोय मला. मीच करते काम.
चला चला चला.
हा, चल. हा
जोडीचा दक्षिणा ठेवू.
ए अकरा रुपये ठेव लवकर.
थांबाय तू आल्यावर मग लई काय तुला लई भांडून जाईल.
आवा नाही मी नाही, मी नाही बाबा, आमचं झालेलं दहा वर्ष झालं, द्या आजीला द्या. आव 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 पावणे चार लाख रुपये खर्च झाला या.
अरे नवऱ्या देखण्याला मत होईल बघता येतं.
हा बर, या जाणे काढलं गेलं ते.
हो चला, शंभू कडे द्या मोबाईल.
चला ए, शंभर आज हे घे माझं.
द्या.
लय झालंय वजन माझ्या मांडीला आले. बरं झालंय तीच पाहिजे बाई
ए खंडेराया अशीच राहू दे आमच्या माया.
दोघं घ्या.
चिक्की देऊ का खायला तुम्हाला?
चक्की परत द्या आजीला.
हा का हे दक्षिणा
असं ओवळून ठेवा.
धरा की हातात आणि चिक्की. हाय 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 तिला लय हाय, तो दात नाही ना पडायचं रे.
निघाला. आणि तिला सांग लोंढी बघते त्या.
काय
जावा तिकडं आपल्याला.
एअरकोट एअरकोट जय मल्हार, एअरकोट एअरकोट जय मल्हार.
झालं का? झालं का दर्शन? निघायचं का आता पुढच्या देवाला? चला आज महाराष्ट्रातले सगळे देव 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 करू आपण. ओके हा इकडे बघा, चला वरती एक मिनिट.
तर पाहिलं म्हणतं गाडीचे पैसे आमचेच का द्यायचं म्हणा, तुम्हाला घरी द्यायचं ना आता काल म्हणा.
तिकडे साव तिथं सावले मरकी जा.
इकडे इकडे. कस काय दण काय गावठी मराठी आहे.
ही धर तुला त्यातली एक दे मला.
कुठलं घ्यायचं?
काय काय होय म्हातारले पिसाळे. इथे एक आजी इथं पोरं ताप देतात त्याला, मला हाक मारतात पोरं. फोटो काढाय आलो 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 आलो.
उभी.
जाके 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 दादा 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 जाके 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 पोरं बोलले आता आता काय
का ओरडते ती पोर एवढी?
अरे पाय किती पळत येत
मग काय?
पायात वाहना तरी आहेत का पोरांच्या?
हातात मारतात कोणाला हात मारतात रे?
काय माहिती.
कोण पांडू का काय काय माहिती.
येडीची खाल तशी.
आजीने लय
चालूच आहे.
आजीने कस काय कार्यक्रम केला. आता इथलं देवदेव झालं, आता जाऊ आपण राशीन, राशीन नंतर बारामती. इस दिल में क्या है धड़कन धड़कन में क्या है सांस. काय असतं धडकन मध्ये? आपण आता पोहोचलोय राशीन मध्ये, जगदंब श्री यमाई माता या ठिकाणी. तर एवढं उकडतंय ना मित्रांनो, लय खतरनाक उकडतंय आणि उन्हाचा तर एवढा कहर आहे लय. हे कुठे गेले बाकीचे? फोन लाव की, फोन लाव, फोन. पिऊन बघा फुगा, पिप्पाने आणि बंबई मिठा या गोष्टी घेतल्यात. पिऊ से हॅलो, पिऊ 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 इकडे बघ, हॅलो कर, हाय म्हण, हाय म्हण, नाही तर फुगा घेईन. हाय म्हण, हाय. Okay very good. हा चला, आता इथलं दर्शन घेतलं आणि बारामतीलाच म्हणजे बारामतीवरनच आपल्याला जायचंय ढगाई देवीला होळकडे. तर गाडीमध्ये बरंच सामान आहे, तर हे सामान जे आहे ते आपण पुढे जाऊ आणि घरी काढू आणि नंतर देवाला जाऊया. तर लयच उकडायला लागलंय, घरी जाऊन थोडासा आराम करू आपण.
मित्रांनो, घरी आलो होतो जस्ट, थोडंसं फ्रेश वगैरे झालो, सामान वगैरे घाललं गाडीतलं आणि आता रिटर्न निघालो आहे आम्ही देवाकडे. आणि ती गाडी जी आहे ती गाडी गेली पुढं बारामती क्रॉस करून. ऐ पूजा, चल ग. तर आम्ही पुन्हा ही बॅग रिटर्न चालवली. अं, सोळाव्याचं काय नियोजन आहे काय माहित नाही.
कपडे काढले त्यातली, हा दुसरी भरले.
चालू ना? हां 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 चल. मित्रांनो, आम्ही घरी येऊन आराम करूच तर ही बारामतीला वरनं येऊन त्या होळपशी पोचली. आता पोचतील दहा मिनिटात. आम्ही घरीच. फोन केलता पण माझ्या फोनचा आवाज नाही आला. पाटकीनं आवरलं, निघालोय. आमच्यापासून वीस किलोमीटर लांब आहेत आता. आम्हाला नसतात ते गवत, आता पोचत असतात ते. तर चला बघूया, अं, उशीर झाला तर झाला, पण जाऊन आपण बघूया डगाई माता कसली आहे आणि कुठं मंदिर आहे.
आमच्या दादाला घेऊन गेलं.
मी तर पहिल्यांदाच चाललोय, पूजा पण पहिल्यांदा, शंभू पण. तर चला बघूया आता बारामतीला.
शंभू गेला होता ना?
हा हा गेलो गेलो.
गेलता शंभू पण गेलता होता किंवा
झोप येते काय रे शंभू तू?
नाही, पहिले माझ्या लक्षात आलं नाही, नंतर लक्षात आलं सागरने नेलं गाडी घेतली होती तेव्हा.
दाजी तुमचा आता दाजी म्हणायचं, आता सागर म्हणायचं नाही, हाय का नाही व?
हा.
हम्म, दाजी.
नाते आता बदलले. शंभू पिव हाय झोपीत आमचे. हा पिवड्या झोपली.
आलो मित्रांनो आम्ही फायनली होळला. उशीर लागला आणि इथं नदीला पाणी भरपूर आहे की रे. कसं काय रे?
पिऊ किती पाणी
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, पूर आला की ह्या अं, पुलावरून पाणी इकडं तिकडं होऊन जातं. आणि आता विषय असा झालाय की
पाणी काय झालं?
ती लोकेशनच संपलंय.
पलीकडे नाही, तेव्हा तिथे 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 तेव्हा तिथं तिथं तिथं
कुठं कुठं?
तिथं कुठं
तेव्हा ते प- पोरं बसले दोन पांढरे शर्ट तिथं.
हा हा आणि तिथं जायचं कसं?
तिथून ते वरतून जायचं होतं.
आता तुला काय
बाई
नाही,
ध्यानात नाही राहिलं काय?
शंभू
माझ्या लक्षात नाही आलं पहिले.
कसलं तुझं लक्ष असलं?
तुम्ही आला होता का नाही? हो इथंच वळवताय गाडी तुम्ही. मी
हा, मग वळवू कुठं? सांगतोय नदीच्या इकडे तिकडे, ते सागर सांगतोय तीन तीन वेळा की नदीच्या
माझ्या लक्षात नाही आलं नंतर ते ते.
अयो नदीला पाणी किती या, वरच लाटा येते ना ह्याच्यात.
खालना. मला किती कॉन्फिडन्स सांगतोय, जाऊ दे खालना. हम्म, जा मामा नको. हम्म.
शंभूने गाडीतून चपल्या काढून ठेवल्या काय?
अरे लाग काय येडा बेडा आहे काय हे? चपल्या वय माग बघ, कुत्र मागच येते माझ्या. आम्ही गेलो की म्हणलं गाडी बिडी गेली का अंगा माझ्या म्हणून. टुक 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 टुक.
बघा नदी पण आहे इथं भारी.
हे आहे ढगाई मातेचं मंदिर.
सगळं नवरदेव नव्हते.
तुला मी लाईव्ह लोकेशन पाठवायचं तो करंट पाठवलं आणि करंट मी तिथं म्हणलं इथं कुठं आहे.
लाईव्ह पाठवलं ते.
दर्शन बिर्शन झालेलं आहे सगळ्या देवदेवतांचं आणि आता आपण इथून चाललोय बारामतीला. आणि आज जिंतीला जायचं कॅन्सल झालं, कारण ते सोळावा आणि बाकीचं जे काय बाकी सोडा सोडी काय असतं खेळ वगैरे ते सगळं रविवारी करायचं. आज आहे गुरुवार, शुक्र शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस काय करायचं, त्याच्यामुळं इथंच थांबून पेंडिंग कामं करणार आहे मी. मी काय जाणार नाहीये. है ना? तू तो जायचं का?
काय काय माहिती कोणास ठाऊक तिकडं त्या देवळात.
काय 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 तर मागते? हम्म. काय मागते? काय मागते?
काय काय माहिती देवळात. इथं काय नाही बाळा. आता खायला घेऊ आपण तुला चॉकी.
तर चला आपण जाऊ डायरेक्ट बारामती. या ब्लॉगला मी इथेच एंड करतो.